हे माग लागू आता मी आता एवढं बोललो ना, बघा आता जलतज्ञ येणार माझ्याकडे. मी एखाद्या नेत्याला बी बोललो ना, हे याला येड्यावून करायला लागले, याच्याकडे बघतो इतकी फाईल घेऊन येतं माझ्याकडे घोटाळ्याची. आता बघा मी बोललो ना, आता जलतज्ञ बघा तुम्हाला दोन दिवसात माझ्याकडे आलेले दिसते. ते इतकं डोकं खुराक करते ना आता मा हे असे ना असं होतं, तिकडून व्हायबल होतं, इकडून तुरट्या येतात, इकडून घातलं की तिकडं पाणी निघत आणि तिकडून घातलं की इकडं बी निघत. ते आता खुराक करून टाकणार मला, आता ते बेजार करून टाकणार, बोलाच म्हणणार ते आता. हा ते पाणी ते धरण कसं त्याची काडी लावायची ते बरोबर सांगणार मला. आता मला डोकं लावायची गरज नाही, मी इकडून बोललो की लगेच अभ्यास घेते. मी आरक्षणावर जरी बोललो तरी येते. मी एखाद्या नेत्याला पडीन म्हणलो ना, त्याच्याच पक्षातले चाळीस घेतात. ते म्हणते तुम्ही जर या कोपऱ्यात गेले ना तिकडा कोपरा फुटलाच. हे शिकित येत मला. आणि पडल्यावर ते म्हणते हे कसं काय पडला. आता त्यांच्याच पक्षाने लोक मला सावध केलं या चार पाच दिवसात. त्यांचे पक्ष एका एकाच्या दोन दोन झालेत, झालेत का नाही? मग उमेदवार एका एकाला किती द्यायचे आता? एक एक, तिघा ती एक, खाली किती राहिले? चार ना, दोघाचे मिळून. ते म्हणतात आम्ही काय करावं? म्हणलं मला काय माहित. मला येऊन विचारते, ते म्हणते मी पाच वर्ष तयारी केली आणि याने दुसराच घेतला, आता ह्योच निवडून येणार आहे, मी मेलो तसाच. म्हणलं मग तो काय इच्छा आहे? ते म्हणलं मग तुम्ही जे देता ते दगड याला पाडितो आणि त्याला निवडून आणतो. जुटलं त्यांच्या त्यांच्यातच. म्हणजे त्यांच्यातले चार आपल्या गुन्ह्या आंध्रात उभा करायला नाही, उभा आपले गरीबच करू. हे बॅटरा सुरू करा, मग कशाला कोणाच्या बंद ठेवता? जाता जाता माझी तुम्हाला विनंती, एकजूट राहा. ही लढाई आपल्याला जिंकायची. आपण इतक्या ताकदीनं जमलात, आपण राज्याला दिशा दाखवली त्याबद्दल, निष्ठा दाखवली त्याबद्दल तुमचा मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय. कव्हा यांच्या तावडीतून पटकून जाईन गाडीत मी असं वाटत नाही मला, भेट नाही ते. आणि तुमच्या ह्या पट्ट्यात सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर टप्पूचे टप्पू पोर आहेत, मला रेटतच नाही ते. मायाच पायावर पाय देते आणि मलाच घोडा लावी देत आणि माझ फोटो काढी देत परत. फक्त आपले पोरं व्यसनापासून लांब जा बाबा हो. जगाच्या पाठीवर प्रगत जात मराठ्यांची असून आपला हात सुद्धा कोणी धरू शकत नाही. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायची ताकद या राज्यात कोणातच नाही. फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा. माझ्या काय बापाची पेत नाहीत तुम्ही. तुमच्या संसारातले पैसे चाललेत पण तुमचा संसार उघड्यावर पडायला लागलाय. सुखी असणारा संसार सुद्धा दुःखात लोटू नका. आनंदात राहता येतंय, फक्त व्यसनापासून तुम्ही लांब जा. आरक्षण देण्याची जबाबदारी माझी, काळजी करू नका तुम्ही. मी जीव गेला तरी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही.
फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा आणि आपली आपली शक्ती आपल्या विरोधात फक्त वापरू नका. आपल्याला ही लढाई जिंकायची, सगळेजण सावध राहा. आता उशीर खूप झालाय, तुम्हाला लांब जायचंय. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ही लढाई आपल्याला जिंकायची, आपल्याला आपले पोरं मोठे करायचे. पक्षाला आता किंमत देऊ नका, पक्षाच्या नेत्याला देऊ नका. सगळ्या पक्षातले गोरगरीब मराठे जागे व्हा. तुमचे लेकरं तुम्हाला जर मोठे करायचे असले तर कोणताच पक्ष मोठा करू शकत नाही. तुमची लढाई तुम्ही लढून तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि त्यांना अधिकारी बनवा. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या पक्षाचं त्याचं करा. पण सध्या पक्ष आणि पक्षाच्या नेत्याचा नाद सोडून आपली लढाई आपल्याला जिंकायची. माझा शब्द आहे तुम्हाला, मला चालता सुद्धा येत नाही. मला ह्या दहा पायऱ्या उतरायच्या असल्या तरी कमरावर हात दिल्याशिवाय मला पर्याय नाही राहिला आता, कारण माझ्या शरीरात काहीच नाही राहिलं. मला अचानक चक्कर येते. मी सलाईन काढली आणि अभियानाला सुरुवात केली. माझ्या पाठीमागं माझी ॲम्ब्युलन्स कंटिन्यू आहे अंतरवालीपासून, कारण कोणत्या दिवशी शरीराला काय होईल काहीच सांगता येत नाही. म्हणून आम्ही यावेळेस ॲम्ब्युलन्स सुद्धा आमची सोबत ठेवलेली आहे. मी माझ्या समाज आणि समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून माझ्या शरीराची सुद्धा नाही कदर करत. मी सलाईन तोडून तुमच्या दारात आलोय की एवढीच संधी आहे, माझ्या मराठ्यांच्या लेकराला मोठं करू लागा, माझ्या मराठ्यांच्या मुलीला मुलांना मोठं करू लागा, आपली जात शक्तिशाली बनवा, आपल्या जातीचे लेकरं पैशावाले बनवा, त्यांना अधिकारी होऊ द्या. ही लढाई फक्त एवढ्यासाठीच नसता इतकी वाईट परिस्थिती असताना माणूस घराच्या बाहेर नाही निघू शकत. तुम्ही कुठल्याही डॉक्टरांना विचारा माझ्या शरीराची सध्याची परिस्थिती काय. मला दोन पायऱ्या चढायच्या असल्या तरी दम लागतो. या उपोषणाच्या अगोदर एवढे हाल नव्हते माझे, पण या उपोषणापासून माझे प्रचंड हाल येतात. म्हणून माझी तुम्हाला विनंती की आपल्याला आपल्या लेकरं मोठे करायचे आहेत मायबापाव, थोडे सावध व्हा. होऊ द्या, सगळ्यांचे लेकरं मोठे झालेत, आपण कधी त्यांच्यावरती जळालो नाहीत, परंतु वेळ आणि संकट फक्त मराठ्यांच्या लेकरावरती आलंय. मी मरायला नाही बेत आणि हटणार सुद्धा नाही, माझा शब्द आहे मायबापाव तुम्हाला. फक्त मला तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने उभा राहा. मला काय अपेक्षा नाही तुमच्याकडून, मला काय नको तुमचं, मी तुम्हाला काही मागणार सुद्धा नाही. मी तळतळीन आणि तळमळीन हे सांगतोय तुम्हाला, मला काहीच नको हो तुमचं. फक्त मला तुम्ही आणि तुमचे लेकरं आणि आपली जात मोठे झालेले बघायचे मायबापाव. काहीही करा, फक्त आपली जात एकजूट राहू द्या आणि आपल्याला हा संघर्ष जिंकायचा आहे. माझा तुम्हाला पुन्हा एकदा काय काय झालं रे, काय चालू केलंय?
मग सगळ्याच्याच चालू करा ना पडतोय. मुंबईला नेले मावशी माघारीच येणार तुम्ही नव्हता, तुम्हाला काय सांगावं. अरे तुम्ही होतात रे मावशी त्या नव्हत्या ना, त्यांना काय माहित तुम्ही किती फजिती केली. मावशी होय सतराव्या मजल्यावर जाऊन बसली वर. मुख्यमंत्री मला आल्यावर म्हणते ते वर कुठून गेले, म्हणलं मला नाही माहित. आणि ते म्हणले ते खाली कसे येणार, म्हणलं त्यांनाच माहित आता. आणि ते म्हणले मुंबईत गेल्यावर हे काय करते, म्हणलं त्यांनाच जाऊन विचारा, कारण वाशीतच एवढी फजिती केली हिनी. आणि थोडेच गेले ते मुंबईत आझाद मैदानला, थोडेच गेले ते, लय नव्हते गेले. एक जण त्याच्या मंत्र्याच्या गल्लीतच गेलं, त्याला काय माहित नव्हतं कशी गल्ली असते कशीच काय. ते त्याला म्हणले तिथं इथं काय कोण झोन आहे, ते मला झोन फिर नाही कळत बा आपल्याला. ते म्हणले ही व्ही आय पी गल्ली, मग तर भातच शिजायला टाकला ते डांबरी रोज दीड घंटा भात शिजत होता हो एकटं. एक जण त्या ताज हॉटेल पुढेच गेलं, आणि जेव्हा फेस लावला अंगाला त्यांनी त्याची आंघोळच करायचं म्हणा अडीच घंटे झाले तरी. आणि कोणाला उठवणार इतकं टप्पू होतं ते, बारा बारा माणसाला ओढत नव्हतं होते माझ्यासारख्याच होता भोगाच. इतके तेवढे नुसते त्यांनी तेवढंच बघितलं ना तरी मुंबईत पाचारले ते. आणि आता पुरा आपल्या मराठीचे पोरं म्हणायला लागलेत मुंबईला जायचं. आता जर मुंबईला गेले तर त्यांना मुंबईच्या बाहेर यावं लागेल. आपल्याला आपला समाज मोठा करायचा एवढं लक्षात असू द्या. प्रत्येकानं जागा करा, मराठ्यांना मतभेद सोडून द्या म्हणा, शक्ती आपल्या विरोधात वापरू नका, मराठ्यांनी मराठ्यात भांडण नका करू. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायचे दिवस आता नाही राहिले, दिवस बदलले. ज्यांना आरक्षण येते ताकदीने लढायला लागलेत, मग नसणारे किती ताकदीने लढतील. आपली शक्ती आपल्यात वापरू नका, तुम्हाला हात जोडून सांगतो. तुमचे काय मतभेद असतील तर उद्या सकाळी सोडून द्या. जातीपेक्षा आणि जातीच्या पोरापेक्षा मोठं कोणी नाही. सगळेजण भानावर या, आपली शक्ती आपल्या विरोधात वापरू नका आणि मराठ्यांनी व्यसनापासून लांब जा.